सांगतो, मी गणेश कोटेकर, राजेशाही प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष. विषय असा होता की जेव्हा संघटनेची सुरुवात केली होती, याच्या आधी शिवधर्म फाउंडेशन, रौद्र शंभू, शंभू स्वराज्य प्रतिष्ठान या तीन प्रतिष्ठानमध्ये मी कामं केलेली आहेत. त्याच्यामध्ये मी फक्त एवढंच बघत होतो की ठराविक ग्रुप असतो आपला, आपण आपले पैसे गोळा करतो, पैसे गोळा करून गडकोट किल्ल्यांवर जायचं. त्याच्यामध्ये संस्थापक काय करतो की ठराविक रक्कम सगळ्यांना जेवायला वगैरे सगळ्या प्रकारे देतो, त्यांची सगळ्या आराधना करतो, महाराजांची आराधना करतात, तेवढंच करतात. पण कुठपर्यंत तरी कुठपर्यंत तरी जाऊन किंवा एखाद्या टोकावरती जाऊन आपण थांबतो. गडकोट किल्ले संवर्धन म्हणजे काय? जाणार गडावरती, तिथला कचरा गोळा करणार, तो कचरा गोळा करून आणणार, तो साईडला घेणार, तो जाळणार, त्याचे फोटो टाकणार, त्याचे व्हिडिओ टाकणार. हे किती दिवस चालणार? आपण एखादा गडकोट किल्ल्यावरती जाऊन कचरा गोळा करतो, तो जाळतो, त्याचे फोटो काढतो, तिथून निघून येतो. सुधरत का नाही आपण? मला असं का नाही वाटत की मी गडावरती चाललोय तर माझं काम आहे त्या गडावरती पडलेल्या प्लास्टिकच्या पिशव्या किंवा ते कागद जी मी वरती घेऊन गेलो ती कागद मला परत आणायची. त्या बाबतीत सगळ्यांना एकमेव उदाहरण म्हणजे वासोट्याचा किल्ला. वासोट्याचा किल्ला हा साताऱ्यापासून काळूबाईच्या डोंगरातून आणि तुम्हाला सांगतो कोयना धरणामध्ये एकदम आतमध्ये त्या किल्ल्यावरती जायला जाण्यासाठी कमसे कम दहा किलोमीटर पाण्यातून प्रवास करायला लागतो. त्या प्रवासामध्ये असं आहे की त्या किल्ल्याच्या पायथ्याशी आज आपल्या मिलिटरी कॅम्पेन आहे. ते जाताना तुम्ही घेतलेले पॅकेट, तुम्ही घेतलेले लेसचे पॅकेट पूर्ण मोजतात, तुम्ही नेलेल्या बाटल्या मोजतात आणि येताना तुमच्या बॅगेमध्ये तेवढेच रॅपर, तेवढ्याच बाटल्या त्या पाहिजे. फक्त एकाच किल्ल्यावर का? त्या एका किल्ल्यावर हा कार्यक्रम चालतोय. बाकीच्या किल्ल्यांवर आपण जेव्हा पण गेलो तेव्हा तिकडे असा विषय बघायला भेटला आपल्याला की बाटल्या तिथेच टाकायच्या, त्या जाळायच्या, मग कुठेतरी ठराविक ग्रुप बनतात, ते ग्रुप त्या गडावर जातात, ती साफसफाई करतात, गड संवर्धन करतात, तिथून खाली जातात. त्याच्या व्यतिरिक्त काय आम्ही करतोय, आम्ही आमची कामं करतोय. आपण एखाद्या गडावर जातो, कधी असं कोणाच्या नजरेत पडलंय का मी गेल्या वेळेस ह्या गडावर गेलो होतो तर इथे हे बांधकाम नव्हतं किंवा इथे हे अनधिकृत बांधकाम नाहीये? सरळ सरळ विषय म्हणजे असा, आज मी सरसगडावरती आम्ही गेलो होतो, आपल्याकडे दत्तात्रय चौगुले आहेत, हे दरवर्षी अभिषेक घालतात सरसगडावरती, तीन दिवस आम्ही वस्तीला असतो. तेव्हा गेल्यानंतर गेल्या वर्षी तिथे पडलेल्या वाड्यामध्ये काहीच अतिक्रमण नव्हतं, पण तो अतिक्रमण आत्ता कुठेतरी आम्हाला दिसला, तो आम्ही लगेच सरकारच्या नजरेत आणून दिला की अकरा महिन्यापूर्वी आम्ही महाशिवरात्रीसाठी आलो तेव्हा तिथे काहीच नव्हतं.
मग आता ही पीर कुठून आली? तर सदर पीरचे आम्हाला पूर्ण कागदोपत्री व्यवहार आणि तुमच्याकडे आलेली माहिती ही आम्हाला पुरवावी, तरच आम्ही मान्य करू ना की ही बाबा तुमच्याकडे अधिकृत आहे. कारण सरकारने आम्हाला काय सांगितलं की ही अधिकृत आहे, की ही पहिल्यापासून चालत आली. तर पहिल्यापासून चालत आल्यानंतर मग दत्तांनी त्यांना प्रश्न केले, चला ठीक आहे, दिवाबत्तीसाठी पैसे सरकारकडून येतात, पण कुठल्या कारणासाठी आले? त्या पीरसाठी आले का शंकराच्या मंदिरासाठी आले का त्या किल्ल्याच्या कुठल्या तरी डागडुजीसाठी आले? पण त्याचं उत्तर सरकारकडे नाही. मॅडमनी फक्त एवढंच उत्तर आम्हाला दिलं. सरिता चव्हाण म्हणून पी एस I आहेत, त्यांनी सांगितलं की सदर फक्त पैसे जातात, कशासाठी जातात माहिती नाही. मग कुठेतरी आपल्या राजाचा अपमान, आपल्या गडांचा अपमान आणि आपल्या पाठीमागे जे काही चाललंय ते कुठेतरी लोकांच्या नजरेत आणण्यासाठी राजेशाही प्रतिष्ठाननी पहिला पाऊल ते उचललं. गडकोट किल्ले, गडकोट किल्ले संवर्धन याच्यामध्ये भरपूर फरक आहे. गडकोट किल्ल्यांमध्ये तीन प्रकार पडतात. गडकोट किल्ले संवर्धन, त्याच्यामध्ये जाऊन कचरा गोळा करणं, कचऱ्याची डासधूस करणं, त्यांना साईडला करणं. त्याच्यामध्ये दुसरं येतं गडांची निगा राखणं. मग तो काय करतो, कुठे दरवाजा बंद पडलाय तो खोदून काढायचा, कुठे अवशेष सापडतील ते ठराविक ठिकाणी आणायचे. जसं आता मध्ये सह्याद्री ट्रॅकर्स करत होते, सह्याद्री ट्रॅकर्सनी जी तोफ पडलेली होती ती साडेतीनशे टनाची तोफ वरती आणून त्यांनी परत गडावर ठेवली. ती कोणालाच माहिती नव्हती ती दरीत पडलेली वरती. म्हणजे ते गडांची निगा राखतायत, बरोबर आहे. तसंच सरसगडावरती दुर्गवेदवाले म्हणून कामं करतात, ते पण चांगली कामं करतात, त्यांच्या कामांविषयी आपल्याला काही नाही, पण त्यांनी काय केलं, कामं करता करता डोक्यात हवा गेल्याप्रमाणे त्यांनी त्या सरसगडाच्या पुढे दुर्ग सरसगड हा नाव लिहिलेलं आहे. सदर संस्थापक्षी आपण बोललो की गडाचं नाव सरसगड आहे, कारण महाराजांनी कधी आपली पण नावं नाही गडांना दिली. आज त्या गडावरती अतिक्रमण बांधले, म्हणजे पीर बांधलेली आहे, त्याच्यासाठी आपण लढा घेतोय. त्या दुर्ग हा शब्दाचा आपण जर उकार खोडला आणि एक मात्रा खोडून त्याच्या मागे काना केला तर त्याचं नाव सरस सरस दर्गा सरसगड होऊ शकतं. उद्या ह्या गोष्टीवरून ते ठामपणे सांगतील की तुमच्याच माणसांनी लिहिलंय दर्गा सरसगड, आम्ही थोडी लिहिलंय. मग ती गोष्ट पुढे वाढू नये त्यासाठी हे आंदोलन होतं. त्यासाठी आम्ही राजेशाही प्रतिष्ठानमधून हा पाऊल घेतला की गडांची निगा राखणं. राजेशाही प्रतिष्ठान गडांची निगा राखते. रौद्रशंभू आणि दुर्गवेदवाले हे गडांना फक्त संवर्धन करतात. आता हे दोन विषय झाले, संवर्धन आणि निगा राखणं. तिसरा जो येतो तो येतो ट्रॅकर टीम, जे दत्ता करतात. दत्ता बरोबर आपली एक शंभर दीडशे लोकांची आहे. दत्ताजी पुढे ये पुढे. हा राजेशाही प्रतिष्ठानमध्ये जेव्हा जॉईन झाला किंवा जेव्हा हा आमच्याकडे कामाला आला तेव्हा यांनी याचे आज ह्याच्याकडे दीडशे माणसांची ट्रॅकिंगची टीम आहे. हे प्रत्येक गडावरती दर महिन्याला कुठे ना कुठे तरी ट्रॅकर्सला जात असतात. ट्रॅकिंग करताना ह्यांना त्या गोष्टी सापडतात की कुठे यांना तोफ आढळते दरीमध्ये, कुठे औषध आढळतात. त्यामुळे हा पण महत्वाचा पार्ट आहे. आपण तर नाही चढू शकत दरी खोऱ्यातून, पण हे दरी खोऱ्यातून चढतात तेव्हा यांना ते औषध सापडतात, त्यामुळे हा पार्ट पण महत्वाचा आहे. तसंच सांगण्याचं तात्पर्य आज हे होतं की गडकोट किल्ले कधीपर्यंत, आणि फक्त हाच विषय का, तसं त्याच्यामध्ये आपल्याकडे जाधव साहेबांनी एक आणलेला होता विषय, मगाशी जसा मी सांगितला की रोह्यांना त्यांची दोन एकरची जमीन एम I D सीने जप्त करून टाकली. त्यांना पेपर नाही दिले, काय नाही दिले. ते लोक सदर राहते तिथं रामचरण नगर, ते आपल्याकडे आले होते. मग त्यांना हा विषय कळला नाही, त्यांनी धाव घेतली ह्यांच्याकडे, ह्यांनी धाव घेतली आपल्याकडे. आपण त्या पेपरचे पूर्ण पाठपुरावे काढून त्यांना देऊन टाकले की तुम्ही बघून घ्या, हे पेपर आपल्याकडे आहे, तुम्हाला या मार्गदर्शनाखाली तुम्हाला न्याय भेटेल. त्यांनी ते कागदोपत्री सगळा व्यवहार करून लोकांना नेऊन दिला, त्यांच्या कुठल्या तरी साहेबांना दिला, त्यांच्याकडून त्यांना तो निकाल भेटतो, त्यांना त्यांचा न्याय भेटतो. आपल्याला राग नाही की त्यांना न्याय भेटला, आपल्याकडून नाही घेतला, पण त्यांचं काम तर झालं. संघटना बांधण्यासाठी आता प्रत्येकाने, मी करतोय, माझ्यावर पाच माणसं माझी आली पाहिजे, त्यांच्याबरोबर पाच माणसं त्यांची आली पाहिजे, प्रत्येकाने दोन माणसं त्याची बांधा. का तुम्ही एखादा विषय घेताय, तुमच्याबरोबर कोण येतोय, तुम्ही काय काम करताय हे सगळ्यांना कळलं पाहिजे. मी बोलून मी करून नाही होत, मीच बोलणार. मी सुरुवातीला सांगितलेलं होतं, जसे मी व्हिडिओ देतो तसे तुम्ही व्हिडिओ द्या मला. का?